गाथा, भागवत आणि ज्ञानेश्वरी या वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी आहे. या तिन्ही ग्रंथामध्ये जगाच्या पाठीवरला एकाही प्रश्नाचं उत्तर नाही असं नाही. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या सामाजिक, व्यवहारिक, पारमार्थिक किंबहुना अन्य कोणत्याही जीवनामध्ये येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं जर पाहायची असेल तर गाथा, ज्ञानेश्वरी आणि भागवत. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सर्व गोष्टींचा ओहापोह बारकाईनं झालेला आहे. भगवान गोपालकृष्ण आणि अर्जुन यांचा अन्योन्य संबंध. भागवतामध्ये तर नर नारायणाची जोडी सांगितलेली आहे, काही प्रश्न नाही. या श्लोकाचा सर्वसाधारण माझ्या अल्पशा बुद्धीनं अर्थ असा असावा, आहेच असा दावा नाही. जो श्रद्धायुक्त अंतःकरणानं आमचा, आमचा म्हणजे कृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद श्रवण करेल तो अनंत पापापासून मुक्त होऊन माझ्या पुण्यवान लोकापर्यंत पोहोचेल. साधा सोपा सरळ प्रश्न असा येतो, विचारणारे भगवान गोप अर्जुन आहेत आणि उत्तर देणारे भगवान गोपाल कृष्ण आहेत. श्रद्धायुक्त अंतःकरणानं, त्याच्यामध्येही बरेचसे प्रकार आहेत बरं का, कोणाची कोणावर श्रद्धा असेल हा भाग गौण आहे, आपल्याला तिकडे जायला एवढा वेळ पण नाही आहे. श्रद्धायुक्त अंतःकरणानं भगवंताच्या चरणारविंदी सर्वस्व समर्पण केल्यानंतर आपलं स्वतंत्र अस्तित्व शिल्लक राहत नाही. भगवंताचा अवतार आहे, संतांचा अवतार आहे याबद्दल दुमत नाही, पण सद्गुरूंची कृपा जर पाहायचं म्हटलं किंवा भक्ती सामर्थ्याला जोड ज्यांच्याकडून आपल्याला मिळते याबाबत पुष्कळ चिंतन मांडता येईल. इथं फक्त श्रद्धायुक्त अंतःकरणानं समर्पण कर, श्रद्धावान अनुसूयस्य शृणुयादपि यो नरा, आणि आमचा संवाद जो श्रवण करतील तो अनंत पापापासून मुक्त होतील. श्रद्धायुक्त अंतःकरणानं श्रवण करायचं म्हणजे तरी नक्की काय करायचं? नळी फुंकेली सोनारेने इकडून तिकडे गेले वारे, ऐकून नुसतं उपयोग नाही, ऐकण्याबरोबर आचरण हवंय. भक्ती सामर्थ्याचा हाच उद्देश आहे. ही संकल्पना वेगवेगळ्या प्रकारांनी तुकोबारायांनी मांडलेली आहे, माऊली ज्ञानोबारायांनी मांडलेली आहे, नाथरायांनी मांडलेली आहे. आता थोडंसं अगोदर याची जर कल्पना असते तर वेगवेगळ्या पद्धतीचे पुरावे देऊन आपल्याला चिंतन मांडता आलं असतं. चला, अनंत पापापासून मुक्त होऊन माझ्या पुण्यवान लोकापर्यंत पोहोचेल. या श्लोकाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. पुण्यवान म्हणायचं कोणाला हा प्रश्न पडतो, आणि पाप झालं म्हणजे नक्की काय झालं हेही चिंतन वेगळ्या पद्धतीचं मांडावं लागते. वेशावरून पुण्यवान ठरत नाही. पांढरी शुभ्र कपडे घातले, तलम अशा प्रकारचं वस्त्र अंगावर नेसलं, रेशमी फेटा बांधला, खांद्यावर सुंदर अशा प्रकारचं कलरचं उपरणं टाकलं, खांद्यावरती शबनम अशा प्रकारची, पांडुरंग रुक्मिणी एका बाजूला, माऊली तुकोबाराय एका बाजूला. नाही, वेशावरून पुण्यवान ठरत नाही. भगवं घातलं पुण्यवान ठरेल का? भगवं घातलं तरी पुण्यवान ठरत नाही. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा. आता भगवं घातल्यावर फायदा एवढा आहे, संपूर्ण भारतभर तुम्ही रेल्वेनं फुकट फिरू शकता. अतिमहत्त्वाचा फायदा आहे बरं का. आता तेही कुणाला घेता येत नाही, हा भाग वेगळा आहे, आपल्याला तिकडे जायचं नाही. पुण्यवान कळायचा म्हटलं तर जीवनामध्ये त्याला अगोदर पापी कळावं लागेल. उगवणाऱ्या सूर्याच्या प्रकाशाचा आनंद उपभोगायचा असेल तर त्याच्यासाठी अंधारी रात्र अंधारामध्ये चाचपडत काढावी लागते, त्याशिवाय उगवणाऱ्या सूर्याच्या प्रकाशाचा आनंद उपभोगता येत नाही. बरेच गोष्टी सांगता येतील. खोटं कळाल्याशिवाय कोर्टाला खऱ्याचा निकाल देता येत नाही, म्हणून तारखा लांबवल्या जातात. खोटं कळाल्याशिवाय खऱ्याचा निकाल देता येत नाही, आणि म्हणून वकिलाकडून तारखा लांबवले. एकदा खोटं कळालं ना दुसऱ्या दिवशी निकाल. व्यवहारातलं उदाहरण आहे, सगळ्याला समजेलच असं नाही. वडिलांची पाच एकर जमीन तीन एकर एकाला आणि दोन एकर एकाला दिली. दोन मुलं आहेत. वाटप बरोबर का चुकीचं? हां बाबा, तुम्ही मग शेतकरी नाही. तीन एकर जमीन हलक्या प्रतीची होती म्हणून त्याला तीन एकर दिली, ती जरा चांगल्या प्रतीची होती म्हणून दोन एकर दिली. येते का लक्षात? हे सिटी सर्वेचं वाटप म्हणजे आपलं गावातलं किंवा शहरातलं नाही फुटावर व्हायला. जमिनीला माड्या भाषेत सरनिकर म्हणतात त्याला, सरनिकर, सातारी भाषा, कमी जास्त. वीस वर्षाचा काल लोटला, दोघांचं काही भांडण नाही. ज्या दिवशी वडील वारले, तेरावा वगैरे उरकला, आणि ज्याच्याकडं दोन एकर होतं त्यानं तीन एकर असणाऱ्यावर कोर्टामध्ये केस दाखल केली की मला याच्यातली अर्धा एकर मिळाली पाहिजे. चुका बरोबर?
चूकच आहे बाबा, हा चूकच आहे. यांनी कोर्टामध्ये केस दाखल केली, त्यांनी कोर्टामध्ये वकील दिला वगैरे वगैरे, बरेच बरेच दिवस झालं. कोर्टाच्या लक्षात येणार नक्की खराचं कोणाचं आहे. हा तीन एकरवाला खरा बोलतो का दोन एकरवाला? कोर्टाने वेश पालटून गावामध्ये प्रवेश केला, कोणाला कळलं नाही आता ते कशा वेशात येतात, वेड्याच्या वेशात येतात, कसे येतात. पारावर, चौकावर, कट्ट्यावर, मंदिरावर बसणाऱ्या मंडळींच्या जवळ जरा इकडं तिकडं जाऊन जरा कानोसा घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं ज्याच्याकडं दोन एकर आहे तो चुकीचा आहे. हे आदल्या दिवशी कळालं, दुसऱ्या दिवशी निकाल दिला. का? खोटं कळालं म्हणून. खोटं कळाल्याशिवाय खऱ्याचा निकाल देता येत नाही. अंधार कळा कळाल्याशिवाय प्रकाशाची किंमत कळत नाही. तसंच आहे मंडळी, पापी कळाल्याशिवाय पुण्यवान कळत नाही. भगवान या ठिकाणी अर्जुनाला सांगतेत अनंत पापापासून मुक्त होऊन माझ्या पुण्यवान लोकापर्यंत पोहोचेल. म्हणजे पुण्यवान लोक म्हणजे तरी नक्की काय? पुण्यवान म्हणायचं कोणाला हाही प्रश्न आहे. त्याचप्रमाणे पाप आणि पुण्याचा जर विचारच करायचं म्हटलं तर सद्गुरूंच्या कृपेशिवाय हे प्राप्त होत नाही. भले तुम्ही सेवा करा नाही तर करू नका, तुम्ही सेवा केलीच पाहिजे अशातला भाग नाही. तुका म्हणे मज न घडता सेवा पूर्वपुण्य ठेवा ओढवला, म्हणजे सद्गुरु कृपा झाली. सद्गुरु कृपेच्या दृष्टिकोनातून भक्तीचा विस्तार करायचं म्हटलं तर कृपेचे प्रकार चार आहेत. एक संकल्प कृपा, दोन हस्तकृपा, तीन शब्दकृपा उर्फ नेत्रकृपा आणि चार आलिंगन कृपा. संकल्प कृपा, राघव चैतन्याने केशव चैतन्यांच्या जवळ तुकोबारायांच्यासाठी कृपा केली. गुलबर्गेच्या पुढे सत्तर किलोमीटर अंतरावर गुंजळ हुट्टी नावाची टेकडी आहे, तिथं राघव चैतन्यांची समाधी आहे. आता पूर्वीचा इतिहास त्यांचा सागळत नाही. राघव चैतन्य कोण, केशव चैतन्य कोण, बाबाजी चैतन्य नाव कसं पडलं वगैरे वगैरे भरपूर सांगता येईल. राघव चैतन्य सामान्य माणूस आहे, हा असामान्य माणूस आहे. आणि केशव चैतन्य आपल्यासारखे प्रापंचिक प्रपंचाला कंटाळले, अरण्यामध्ये गेले, आक्रोश करू लागले. राघव चैतन्य त्याच झाडावर एका फांदीवर डोकं दुसऱ्या फांदीवर पाय अशा प्रकारची साधना करत होते. यांचा आक्रोश ऐकला, उडी टाकली. समोर पाहिलं तर विचित्र दिसलं, अंगावर धुळीची फुटच्या फुटं, वस्त्र नाही, काही नाही, दाढी जटेची केस वाळलेली, भूत म्हणून बेशुद्ध पडले. तशाही अवस्थेमध्ये राघव चैतन्यांनी त्यांच्या तोंडावर पाणी मारून त्यांना सावध केलं आणि सांगितलं, बाबा काय तुझी अडचण आहे? काही नाही म्हणले, मला सर्वांचा त्याग करायचा आहे, तुम्ही माझा स्वीकार करा.
त्यावेळेला सांगितलं मी वागेन, सांगेन तसं वागावं लागेल. राघव चैतन्यांच्या हातापायाच्या गुंडाळ्या झालेल्या, दाढी जटीची केस तशीच वाढलेली, अंगावर धुळीची पुटच्या पुटं. गंगेवर दोघं जण गेले, त्यांना स्नान वगैरे घातलं, गावातनं मधुकरी मागून आणायची त्यांनीच, स्वयंपाक बनवायचा त्यांनीच, आणि जेवू घालायचं सुद्धा त्यांनीच. चल म्हटलं की त्यांचं जेवण झाल्यावर चल म्हटलं की उठायचं, असेल तशी भांडी झोळीमध्ये टाकायची आणि त्यांच्या मागं खरकटी असली तरी चालतील, तशी काही अडचणच नव्हती. थांब म्हणलं की तिथंच थांबायचं. गुलबर्गा गावामधून बाहेर आले, आंब्याच्या झाडाखाली स्वयंपाक वगैरे केला, दोघांनी जेवण केलं. म्हणले मला विश्रांती घ्यायची आहे. आता विश्रांती घ्यायला वेळ कुठे आहे, ऊन रणरणत आहे, जागा तर पाहिजे तशी. आमराई होती, आंब्याच्या झाडाखाली टाकू का बसकर, नको नको म्हणले, पुढं जी मस्जिद दिसते तिथं जायचं आहे. तिथं गेल्या दोघांनी अंथरून, मशिदीत काय असतं? काहीच नसतं, एक कोनाडा असतो. झोपले दोघं जण, चार वाजले, बादशाची शिपाई आले, ए अवलिया उठो. त्यांनी झोपून सांगितलं उठत नाही जा. स्वतः बादशहाला उठा, अरे ही जागा आमची आहे. त्यांनी झोपूनच सांगितलं आम्ही कुठं म्हणतो आमची आहे, उठले नाहीत बरं का, आम्ही कुठं म्हणतो आमची आहे. अरे पण उठाला, आमची सेवेची वेळ झाली, नमाजीची वेळ झाली, उठत नाही. अरे ही जागा इमारत आमची आहे, तुमची आहे तर तुम्ही खुशाल घेऊन जा. आता त्याला ती उचलता येते, पण याच्या अंतःकरणामध्ये जरा अहंकार आला, आपल्याला नेता येत नाही मग ते कसे नेतील. त्यांनी सांगितलं बाबा मला नेता येत नाही, तुम्हाला न्यायचे असेल तर खुशाल न्या. ते दोघं उठले, बद्ध पद्मासन साधलं, प्राणायाम साधला आणि मूर्तीला प्रार्थना, आपलं इमारतीला प्रार्थना केली, आईसाहेब जशी तू त्यांची तशी आमच्याबरोबर असेल तर चल. गुलबर्ग्यावरून मस्जिद उडाली, ती गुंजळहुट्टी नावाची टेकडी कर्नाटकमध्ये सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. घोड्यावरून राजा चार तास पाठलाग करत होता. सायंकाळच्या वेळेला तिथं पोहोचल्यानंतर शरणागती पत्करली आणि राघव चैतन्याने केशव चैतन्यानं सांगितलं तुम्ही आता असं करा, ओतूर भागामध्ये जा आणि तुमच्या मूळ गावी मूळ परिसरामध्ये समाजाचा उद्धार करा, मी इथं थांबतोय. त्यांनी समाधी घेतली. बादशहाची पूजा अजूनही तिथं चालू आहे. तेच केशव चैतन्य ओतूर गावापासून दोन किलोमीटर अंतरावर मांडकी नदीच्या किनारी त्यांची समाधी आहे. त्यांच्याजवळ तुकोबारायांच्यासाठी अनुग्रह करण्यासाठी म्हणून त्यांनी सांगितलं, पण किती अगोदर सांगितलं, तीस वर्ष. तुकोबारायांना वयाच्या बत्तीसाव्या वर्षी अनुग्रह झाला. तेवीस जानेवारी सोळाशे चाळीस माहो शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे.
म्हणजे जवळजवळ संकल्प कधी झाला आहे? बासष्ट वर्षापूर्वी. बरं, परिपूर्ण करण्यासाठी कोणी आहे का? नाही. राघव चैतन्यांनी समाधी घेतली, केशव चैतन्यांनी समाधी घेतली. म्हणून स्वप्न साक्षात्कार वारकरी संप्रदायामध्ये याला फार मोठं महत्त्व आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या चरित्रामध्ये दोन स्वप्न साक्षात्कार आहेत, एक सिद्धपंथांना, दुसरा विठ्ठल पंथांना. नाथरायांच्या जीवनामध्ये दोन स्वप्न साक्षात्कार आहेत. कोणते? सारियला नंदी शिवाचा ढवळा उघडिली शिळा विवराची. आणि दुसरा स्वप्न साक्षात्कार आहे अजान वृक्षाची मुळी लागली से कंठा. तसे तुकोबारायांच्या जीवनामध्ये सुद्धा दोन स्वप्न साक्षात्कार आहेत. पहिला स्वप्न साक्षात्कार कोणता असेल? सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाणा ठेवीला कर. सापडविले, सापडले नाही. वेलांटीचा सुद्धा किती अधिकार फार मोठा आहे. सापडविले, सापडले नाही. हरवले असते तर सापडले असते. सापडविले याचा अर्थ स्वतःहून शोधत आले. भरपूर उदाहरण दे. तुकोबारायांना सद्गुरू शोधत आले, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाणा ठेवीला कर. सापडविले. सद्गुरू कृष्णाप्पा स्वामी जयराम स्वामींना शोधत आले वडगावपासून चार किलोमीटर अंतरावरपर्यंत. स्वामी विवेकानंदांना रामकृष्ण परमहंस पाच किलोमीटर शोधत होते. तीन वर्षांनी त्यांची भेट झाली. ज्यावेळेला भेट झाली त्यावेळेला स्वामी विवेकानंद रामकृष्ण परमहंसांना नाम नमस्कार करतात. त्यांनी डोळे मिटलेले आहेत. रामकृष्ण परमहंस सांगतात, नरेन ये, अरे मी तुझीच वाट पाहतो. स्वामीजींनी सांगितलं, महाराज तुम्ही जर इथं कलकत्त्यामध्ये आहेत तर मला भारत भ्रमण कशाला करायला लावलं? तीन वर्ष अनवाणी पायानं भारतभर फिरतो मी, मला अनवाणी कशासाठी फिरायला लावलं? डोळे मिटलेल्या रामकृष्ण परमहंसांनी डोळे न उघडता सांगितलं, नरेन अरे तू तीनच वर्ष फिरतो, पण तुझ्यासारखा शिष्य मिळावा म्हणून मी तुझ्याबरोबर तीन जन्म घेतले. सापडविले, स्वतःहून आले. हा एक स्वप्न साक्षात्कार आहे. आणि दुसरा एक स्वप्न साक्षात्कार आहे. तुकोबारायांना कवित्व करण्यासाठी नामदेवरायांचा एक गोड अभंग आहे. नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येवोनिया, सांगितले काम करावे कवित्व, वाऊगे निमित्त बोलो नये. म्हणून साडेतीनशे पावणे चारशे वर्ष झाली तरी सुंदरते ध्यानमध्ये फरक पडलेला नाही. आणि सव्वा सातशे वर्ष झाली तरी रूप पाहता लोचनीमध्ये फरक पडला नाही. हा भगवंताचा सद्गुरूंचा आदेश आहे. जेणेकरून कृपेच्या दृष्टिकोनातून भरपूर बोलता येईल, त्याच्यामध्ये प्रवचन प्रवचन सुद्धा संपेल. आपल्याला महत्त्वाचा मुद्दा पुढे आहे.
हस्तकृपा, संकल्पकृपा. राघव चैतन्यांनी संकल्प केशव चैतन्यांच्या जवळ केलेली ती संकल्पकृपा झाली. हस्तकृपा मस्तकी तो जाना ठेवीला कर. याही पुढं साध्या भाषेत सांगायचं झालं तर पोराला शिकवण्यासाठी वडिलांनी आयुष्यभर भरपूर प्रयत्न केले, लागल तेवढा पैसा खर्च करतो, पण पोरा तो क्लास वन ऑफिसर झाला पाहिजे. पोरग बारावीच्या पुढं शिकलंच नाही. त्याचं लग्न झालं, त्याला मुलगा वगैरे व्हायचा होता, पण म्हातारीची तब्येत बिघडली. म्हाताऱ्यानं मुलाला जवळ बोलावून घेतलं, सांगितलं बाळ्या तुला मी हात जोडून विनंती केली पण तू शिकला नाही, पण मरत्या वेळी म्हाताऱ्याचं एवढं ऐक, काय तुझा पोरगा क्लास वन ऑफिसर झाला पाहिजे म्हटलं. म्हातारं म्हाताऱ्यानं उचकी दिली. ना तू पाहिलाय का? नाही. त्याचं नाव माहिती आहे का? नाही. जन्माला आलाय का? नाही. त्या आजोबानं कोणासाठी संकल्प केला? नातवासाठी. कोणाजवळ केला? मुलाजवळ. याला काय म्हणायचं? आजा मेला आणि मग नातू झाला. याला काय म्हणायचं? आजा मेला आणि नातू झाला म्हणजे त्याच्या अगोदर संकल्प झालेला आहे होणाऱ्या मुलासाठी. तसं तुकोबाराय अवतीर्ण होणार आहे, त्यांच्यासाठी अगोदर संकल्प ही संकल्प कृपा, हस्तकृपा ही लाभली. आता शब्दकृपा, नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येऊनिया, ही शब्दकृपा आहे. कुणी केली? प्रत्यक्ष भगवान पांडुरंग परमात्माने नामदेवरायांनी केली महाराज. हा. आलिंगन कृपा. आता आलिंगन कृपेबद्दल भरपूर उदाहरणं देता येतील. भगवान गोपाल कृष्ण सुदामा गोड आहे, त्या एका आलिंगनामध्ये आपलं प्रवचन संपेल. आलिंगन कृपा इतिहासातून द्यायची झाली तर अफजल खानाचा वध कमीत कमी दीड तास लागतो अफजल खानाचा वध बोलायला सुरुवात केल्यापासून. हेतुतः चारही प्रकारच्या जीवनामध्ये कृपा लाभल्या, पण तुकोबाराय सांगतात मला सेवा घडली नाही. सेवा घडली नाही तरी कृपा होते. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो, आज फिटले माझे कोडे, बहुत जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे सावळे परब्रह्म. कशाचं प्रतीक आहे? सेवा नाही झाली तरी कृपा होते. दोन ओठांच्या मधून होणाऱ्या पापांचा विचार करायचं झालं तर पाप दहा प्रकारची आहेत. आपण एवढ्यापुरता विचार करूया. खरं बोलावं, खोटं बोलणं पाप आहे. अपेयपान, अपेयपान कळतंय ना? हां. आणि अभक्ष भक्षण, सत्यम वद धर्मंचर, अपेयपान आणि अभक्ष भक्षण या तीन गोष्टीवर जर विचार करायचं म्हटलं, अरे टाईम कुठं आहे तायडे, टाईम कुठं आहे? असं महाराजांनी सांगितले त्याप्रमाणे आपण वेळेत जाऊ. विषय गोड आहे, बोलावं एवढा पुरा आहे यावर. चला, अपेयपान संपूर्ण कुळाचा नाश. भागवत तीस आणि एकतीस क्रमांकाचा अध्याय वाचा. अपेयपान, हो, यादवी युद्ध झालं ते कशामुळं झालं? अपेयपान. आणि कोणाची टिंगल किंवा शब्द जुगार हे असलं असत्य बोलू नाही ना. परिणाम काय होतो? भगवान गोपालकृष्णाला स्वतःसह आपलं कुळ संपवावं लागलं. आता सगळी कथा सांगत नाही, जलक्रीडा करायला गेलेली आहे. हो, त्याच्या अगोदरचाही प्रसंग फार मोठा आहे, भागवतामध्ये तो वर्णन करता येतो, वेळ बराच जातो त्याला. असो, काय सांगावं लागतंय? अपेयपान कृपा करा, प्राण गेला तरी चालेल पण जिभेला लागू देऊ नका, सर्वनाश आहे त्याच्यामध्ये. अपेयपान नका करू. याच्यामध्ये भगवान गोपालकृष्णाचं संपूर्ण कुळ संपलं. एक असत्य भाषण किंवा जुगार खेळू नका. याच्यामध्ये दोन राजे संपले, कथा सांगत नाही, नळ राजा आणि धर्मराज युधिष्ठिर. आता यांच्या कथा कशा कशा सांगायच्या आणि किती वेळ लागेल नाही सांगता येईल. <laughs> हिंसा नका करू. हिंसेमध्ये तीन राजे संपले. एक राजा दशरथ, सर्वांना कथा माहिती आहे, रामायण सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामध्ये वेळ घालवत नाही, नाहीतर श्रावण बाळाची कथा सुंदर सांगता येते. नंबर दोन राजा पंडू, विश्वजीत नावाचा यज्ञ केला आणि गंगेच्या किनाऱ्यावर सुंदर अशा प्रकारचा विश्वजीत यज्ञ केल्यानंतर विश्रांतीसाठी राजा पंडू गेलाय. बरोबर दोन सौंदर्य संपन्न अप्सरेपेक्षा सुंदर अशा स्त्रिया आहेत, कुंती आणि माद्री. पण शिकार काही सुटली नाही. शिकार सुटली एक दिवस दिवसभर सुकार शिकार मिळाली नाही. गंगेच्या कान किनाऱ्यावर तो आंब्याच्या झाडाखाली बसलेला आहे. सूर्यास्ताची वेळ आहे. कर्दम महर्षी आपल्या पत्नीसह शृंग ऋषीसारखा मुलगा व्हावा म्हणून कामक्रीडा करतायत. शृंग ऋषी कोण? राजा दशरथानं पुत्रकामेष्टी यज्ञ करण्यासाठी आणलेले ऋषी, आणि त्यांच्यासारखा मला विद्वान मुलगा झाला पाहिजे असं शृंग ऋषीच्या पत्नीची इच्छा होती. ते म्हणले त्या वेशात कामक्रीडा करावी लागेल, म्हणून गंगेच्या पहिल्या तीरावर सूर्यास्ताच्या वेळेला हे दोघं कामक्रीडेनं एकरूप असताना राजा पंडूनं बाण मारला. एका बाणामध्ये दोघाचा वध झाला आणि त्यांनी शाप दिला, आम्ही काम विवल एकरूप होत असताना राजा तू आमचा वध केलास, कामेच्छेनं स्वतःच्या पत्नीला स्पर्श करशील तर जळून राख होशील. आता विस्तारित कथा सांगत नाही, सगळ्यांच्या लक्षात आले. पाणवठ्यावर तो आहे, पण दोन प्रहरची वेळ आहे. अंबराईमध्ये गार सावली अशा प्रकारची आहे. पाणवठ्यावरून थंडगार हवा येते. उन्हाळ्याचे दिवस आहे. दोन प्रहरी माद्री नावाची पत्नी पाणी नेण्यासाठी तिथं आलेली आहे. पाण्याचे घट भरले, एक डोक्यावर एक कमरेला शुभ्र वस्त्र धारण केलेली आहेत. कारण त्यांनी शाप दिल्यानंतर पंडूराजा आश्रमामध्ये आला. दोघींना दोन स्वतंत्र अशा प्रकारच्या झोपड्या बांधून दिल्या आणि सांगितलं तुम्ही इथं राहा, आता तुमचा माझा वैवाहिक जीवन संपलेलं आहे. आणि ती पाणीला आलेली पाहिली, डोक्यावर माठ आहे, कमरेला माठ आहे, झाडाखालून बघतो कोण, आपली धर्मपत्नी आहे. लहर आली. कोणाला कधी कोणाची चेष्टा करायची लहर येईल सांगता येत नाही. त्यानं तिथला खडा घेतला, भिरकन भिरकावला, डोक्यावरला माठ फुटला, माद्री ओलीचिंब झाली. अगोदरच सौंदर्य संपन्न, त्यात पाण्यानं न्हालेली, आणि पाहिल्याबरोबर कामा तुराणाम न भयम न लज्जा, झप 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 पावलं टाकत पाठीमागं येतो. तिनं पाहिलं मागं पागित पाहिल्याबरोबर सांगितलं, महाराज तिथंच थांबा, कृपा करा माझ्यावर, त्यामध्ये माझं वैधव्य आहे, तुमचं मृत्यू आहे, पुढे येऊ नका, पुढे येऊ नका म्हणेपर्यंत पंडूराजानं खांद्यावर हात टाकला, जळून राख झाला. जीवनामध्ये हिंसा करू नका, अभक्ष्यभक्षण करू नका. राजा परीक्षिती हिंसेमध्ये संपला.
महाराज काय सांगता? दररोज शिकारीला जाणार राजा परीक्षिती एक दिवस शिकार मिळाली नाही. सूर्यास्त झाला तरी शिकार मिळाली नाही. नाराज झालेला राजा माघारी येत असताना तहान लागलेली आहे, भूक लागलेली आहे, कुठंच काही मिळालेलं नाही. आपल्या सीमेवर आल्यावर शमीक मुनींचा आश्रम आहे, तिथं काहीतरी व्यवस्था होईल, पण सगळे विद्यार्थी सायम स्नानाला गेलेले, तिथं कोणीच नाही, त्यांचं आगत स्वागत झालं नाही. शमीक महर्षी ध्यानस्थ बसलेली आहेत. राजाला वाईट वाटलं, माझ्या राज्यामध्ये माझं स्वागत नाही. समोर पाहिलं तर मेलेला सर्प दिसला, बाणाच्या टोकानं उचलला, त्यांच्या गळ्यामध्ये अडकवला. राजा निघून गेला. मुलं ज्यावेळेला माघारी आला त्यावेळेला गुरुजींच्या गळ्यामध्ये सर्प आहे, ते सगळं पाहिलं, थोडा वेळ भ्याले, पुन्हा लक्षात आलं मेलेला आहे, हो मग कुणीतरी घातलेला आहे, मग ज्यानं घातला आहे तो सात दिवसात सर्पदंशानं. विस्तारित कथा सगळ्यांना माहिती. परीक्षिती राजा कशामध्ये संपला? हिंसेमध्ये संपला. आता शेवट फार गोड आहे. ते मरण माझे मरून गेले मज केले अमर. वर जाताना सुद्धा परीक्षित राजा तक्षकाला सांगतोय, ए वेड्या, अरे कोणाला दंश केलास, कोणाला दंश केलास तू? ज्याला दंश करतोयस आणि मारण्याचा प्रयत्न करतोय तो तू दंश करण्या अगोदर या सर्वस्वाचा त्याग करून स्वर्गलोकी पोहोचला सुद्धा. मरण माझे मरून गेले मज केले अमर. या दृष्टिकोनातून दोही ओठांच्या मधून होणारं पाप की या पापामुळं आपण पुण्यवान पद प्राप्त करू शकत नाही. पण अशी सर्व पापं जरी आपल्या ठिकाणी असली तरी श्रद्धायुक्त अंतःकरणानं आमचा संवाद श्रवण केला तर निश्चित प्रकारे सर्व पापांची निवृत्ती होते. भरपूर बोलण्यासारखं आहे, भरपूर बोलण्यासारखं आहे. प्रत्येक विषयाला थोडं थोडं अनुसरून बोललो ना, अजून भरपूर बोलण्यासारखं आहे. पण आजपर्यंतचा अभ्यास सगळा सद्गुरू जयराम स्वामींच्या कृपेनं झाला. झालेली सेवा सर्वांच्या कार्यकर्ते मंडळी असतील, या कार्यक्रमाचे आलेले वारकरी मंडळी असतील, वेगवेगळ्या गावचे या संस्थांचे सेवेकरी असतील, सर्वांच्या चरणा सहकार्यानं ही सेवा आपण स्वामींच्या चरणी समर्पण करूया. विठ्ठल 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 विठ्ठल.